इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला इराणचंही ऑपरेशन प्रॉमिसनं उत्तर. इस्रायलमध्ये आणीबाणीची परिस्थिती, नागरिकांना तातडीनं बंकरमध्ये आश्रय घेण्याचे आदेश. अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स DVR सापडला. विमान अपघाताचं कारण येणार समोर, चौकशीसाठी उच्चस्तरीय समितीची स्थापना. सर्व बोईंग विमानांची तपासणी होणार. अहमदाबाद विमान अपघातानंतर DGCAचा निर्णय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा 7वा दिवस. बावनकुळेनंतर आज उद्योगमंत्री उदय सामंत कडू यांची भेट घेणार. बच्चू कडूंच्या आंदोलनाला जरांगे पाटलांचा पाठिंबा. उद्या राज्यभरात चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभागी होण्याचं जरांगे पाटील यांचं आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप वगळता कोणासोबतही आघाडी करण्याची शरद पवार गटाची तयारी. सूत्रांची माहिती. निवडणुकीसाठी अजित पवारांच्या पक्षाशी युती करण्याची शक्यता. पाऊस आल्यावर रेनकोट घ्यायचा की छत्री हे ठरवू. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नावर सुप्रिया सुळेंचं मिश्किल वक्तव्य. कांदा धोरण ठरवण्यासाठी समिती तयार. पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली 19 सदस्यीय समिती गठीत करण्याचा सरकारचा निर्णय. उद्या पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक. पश्चिमवर्ती सांताक्रूज ते गोरेगाव स्थानकादरम्यान तर पनवेल बेलापूर इथून डाऊन मार्गावर ब्लॉक. देशात कोरोनाचे 7,134 सक्रिय रुग्ण. महाराष्ट्रात 102 नव्या रुग्णांची नोंद, तर राज्यात मृतांची संख्या पोहोचली 25 वर. राज्यभरात मुसळधार पाऊस. रत्नागिरीला रेड अलर्ट तर पुण्याला येलो अलर्ट. तर नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. राजस्थानमध्ये उष्णतेसाठी रेड अलर्ट. श्री गंगानगरमध्ये पारा 49 अंशांवर, तर देशातील 22 शहरांमध्ये तापमान 44 अंशांच्या पुढे.